चिंचवली गावातील बौद्ध स्मशानभूमी वादातून झालेल्या जातीय तणावाला आरपीआय जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे जबाबदार असल्याचा आरोप सकल मराठा समाज सिंधुदुर्गचे नेते ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केला. चिंचवली गावात गुरुवारी दहा जुलै रोजी दलितांना झालेल्या मारहाणीनंतर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी केलेली कारवाई चुकीची असल्याचे सांगत ॲट्रॉसिटीचा गुन्हा रद्द करावा यासाठी ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जंबाजी भोसले यांची गुरुवारी रात्री उशिरा भेट घेतली.
बौद्ध स्मशानभूमीच्या वादातून दहा जुलै रोजी कणकवली प्रांताधिकारी नीता सावंत यांच्या समक्ष दलितांना मारहाण झाली होती. याबाबत दाखल फिर्यादीनुसार संशयित सूर्यकांत भालेकर व अन्य सतरा जणांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुरुवारी सायंकाळी सकल मराठा समाजाचे नेते ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी व्ही डब्ल्यू सावंत, दादा साईल, सुनील सावंत यांच्यासह कणकवली पोलीस स्थानकात पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत चर्चा केली. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार झालेली कारवाई चुकीची असल्याचे सांगत सावंत यांनी सदर गुन्हा मागे घेण्याची विनंती केली. चिंचवली गावात झालेल्या तणावाला तानाजी कांबळे जबाबदार असल्याचा आरोप करून चिंचवली गावातील मराठा समाजाच्या पाठीशी असल्याचे ॲडव्होकेट सुहास सावंत म्हणाले.
अ, या प्रकरणामध्ये पहिल्यांदा आम्ही पोलिसांना सांगितलंय, कारण हा जो तानाजी कांबळे नावाचा जो इसम आहे तर त्याच्याबद्दलची जी सगळी बॅक हिस्ट्री आहे त्याची, त्यांनी यापूर्वी कशा प्रकारचे मराठा समाजाच्या लोकांच्या विरुद्ध खोटे अर्ज केले आणि मराठा समाजाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा प्रयत्न केला, याबद्दलची आम्ही पोलिसांना माहिती दिली आणि त्या अनुषंगाने याची कंप्लेंट जी आहे ती खोट्या तक्रारी देण्याची त्याची सवय आहे, या अनुषंगाने ती तपासकाम करावं अशा प्रकारचं आम्ही पोलिसांना विनंती केलेली आहे. पोलीस त्याप्रमाणे जरूर कायद्याच्या पद्धतीने कारवाई करतील, परंतु या प्रकरणामध्ये मला एक गोष्ट सांगावीशी वाटतंय की गेले तीन ते चार महिने चिंचवली स्मशानभूमीचं प्रकरण हे धुमसत आहे. वारंवार वर्तमानपत्राच्या माध्यमातून जातीचा फायदा घेऊन हा तानाजी कांबळे नावाचा जो रिपब्लिकन पक्षाचा जो कोण अध्यक्ष झालेला आहे नव्याने, तर तो प्रशासन यंत्रणेवर दबाव आणतोय. आजची जी बैठक आहे ही बैठक खरी तरी प्रांत साहेबांनी ही दोन ऑगस्टला ठेवलेली होती, परंतु आज हा जो तानाजी कांबळे आहे हा आपल्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आला आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे ही जी मीटिंग लावली, त्यामुळे महसूल यंत्रणेच्या कार्यपद्धतीबद्दल आम्हाला या प्रकरणामध्ये पहिल्यांदा संशय वाटतो की त्याच्या कारणासाठी किंवा त्याच्या सांगण्याप्रमाणे मीटिंग का लावल्या जातात. हा असा तानाजी कांबळे कोण मोठा लागून गेलेला आहे? एक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला अशा प्रकारच्या शासकीय अधिकाऱ्यांना वेठीस धरून किंवा त्यांच्यावर दबाव आणून मीटिंग ठेवण्याचा अधिकार आहे का? हे सगळे प्रश्न या निमित्ताने आम्ही मराठा समाजाच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणणार आहोत. आम्ही या प्रकरणी आमच्या सकल चिंचवली बांधवांच्या पूर्णतः पाठीशी आहोत आणि या प्रकरणामध्ये जर आम्हाला योग्य ते न्याय नाही मिळालं नाही तर आम्ही आक्रमकपणे सुद्धा यामध्ये आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत. ॲट्रॉसिटी दाख गुन्हा जो दाखल झालेला आहे तर मला मुळातच असं म्हणणं आहे की हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होणे चुकीचं आहे, कारण हा ॲट्रॉसिटी म्हणून प्रकारच्या किंवा एखाद्या दलित व्यक्तीला प्रताडणा केली, त्याचं उत्पीडन केलं, त्याला त्रास दिला, अशा पद्धतीच्या अनुषंगाने घडलेला हा प्रसंग नाही आहे. ही तानाजी कांबळे आणि त्याचा एक कोणतरी सहकारी आहे प्रकाश किंवा काहीतरी असं नाव आहे त्याचं, जो मुंबईमध्ये काम करतो, तर या लोकांना मराठा समाजाच्या जागेमध्ये नसलेली स्मशानभूमी पाहिजे. जर असलेली स्मशानभूमी असली आणि त्या ठिकाणी जर त्यांना कोणी अटकाव केला असता तर आम्ही आमच्या समाजाच्या बाजूने आलो नसतो, परंतु नव्याने ही स्मशानभूमी निर्माण करण्याचा हा या तानाजी कांबळेचा जो अट्टहास आहे आणि ही कुठल्याही प्रकारे ॲट्रॉसिटीमध्ये हा गुन्हा येत नाही, त्यामुळे ॲट्रॉसिटी लावण्यालाच आमचा मुळात आक्षेप आहे.